श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या Swati Voice-over ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या जीवनात नियमित आपली स्वतःची तुलना इतरांशी करत असतो आणि त्याने दुःखी होत असतो. जे त्यांच्याकडे आहे ते आपल्याकडे का नाही या विचाराने आपला एकही दिवस आनंदात जात नाही. आज ही कथा ऐकून तुमच्या जीवनातली ही समस्या नक्कीच दूर होईल आणि ही कथा ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी कधीही करणार नाही. दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहिल्यानंतर तुम्हाला कधीही फरक पडणार नाही. त्यामुळे ही कथा ऐकून तुमच्या जीवनातली ही समस्या नक्कीच दूर होईल आणि ही कथा ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी कधीच करणार नाही. दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहिल्यानंतर तुम्हाला कधीही फरक पडणार नाही. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐका. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाला तरी मदत होईल आणि कुणाला तरी हरलेल्या जीवनात नवीन संधी मिळेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. जास्त विलंब न करता कथेला सुरुवात करूया. एकेकाळी एका जंगलात एक कावळा राहत होता. त्याला फारशी इच्छा नव्हती. तो त्याच्या जीवनात समाधानी होता. पण एकदा त्याला जंगलात एक हंस दिसला आणि तो पाहताच तो विचार करू लागला की हा प्राणी किती सुंदर आहे. असा प्राणी मी यापूर्वी कधीही पाहिला नव्हता. त्यामुळे स्वच्छ आणि पांढरा या जंगलातील इतरांपेक्षा ते खूपच पांढरे आणि सुंदर आहे, म्हणून ते खूप आनंदी असले पाहिजे. कावळा राजहंसाकडे गेला आणि विचारले, भाऊ, तू खूप सुंदर आहेस म्हणून तुला खूप आनंद झाला असेल ना? तू खूप आनंदी असशील, समाधानी असशील. यावर हंसाने उत्तर दिले, होय, मी पूर्वी पोपट पाहेपर्यंत खूप आनंदी होतो. पोपटाला पाहिल्यानंतर पोपट हा पृथ्वीवरील सर्वात सुंदर प्राणी आहे असे मला वाटू लागले. आमच्या अंगावर एकच रंग आहे, पण पोपटाच्या अंगावर दोन रंग आहेत. त्याच्या गळ्यात लाल रंगाची अंगठी होती आणि तो चमकदार हिरव्या रंगाचा होता. खरंच तो खूप सुंदर होता. आता कावळ्याला वाटले की राजहंस पोपटाला सर्वात सुंदर म्हणतोय म्हणून त्याला पुन्हा पाहावे लागेल.
कावळा पोपटाकडे गेला आणि विचारले, भाऊ, तुला प्रत्येकी दोन रंग मिळाल्याने तू खूप आनंदी असशील ना? खूप समाधानी असशील ना? यावर पोपट म्हणाला, हो, मी मोर पाहेपर्यंत आनंदी होतो. मोर पाहिल्यानंतर मी दुखी झालो. माझ्याकडे दोन रंग आहेत, पण मोराच्या अंगावर अनेक रंग आहेत. आता कावळ्याने विचार केला की सर्वात सुखी कोण? मला कळेपर्यंत मी वाट पाहीन. तर आता मोराला भेटायला कावळा जंगलामध्ये गेला. शोध घेतला, पूर्ण जंगलात फिरला, एकही मोर आणि मोर दिसला नाही. शोधत असताना तो प्राणी संग्रहालयात पोचला आणि त्याला एक मोर दिसला. बरेच लोक भेटायला आले आहेत आणि आजूबाजूला चांगलीच गर्दी असलेली पाहून तो थांबला. सगळे निघून गेल्यावर कावळ्याने मोराला विचारले, भाऊ, तू जंगलातील सर्वात सुंदर प्राणी आहेस आणि तू रंगीबिरंगी आहेस. लोक तुझ्यासोबत खूप फोटो काढत होते. तुम्हाला खूप छान वाटत असेल ना? आणि तुम्ही जगातील सर्वात आनंदी असाल, समाधानी असाल असे मला वाटते. यावर मोर उदासपणे म्हणाला, भाऊ, मी जरी सुंदर असलो तरी काय फरक पडतो? लोक मला या प्राणी संग्रहालयात कैद करतात, पण तुम्हाला प्राणी संग्रहालयात कुणीही कैद करत नाही आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठेही फिरू शकता. म्हणून तुम्ही जगातील सर्वात समाधानी आणि आनंदी प्राणी असले पाहिजे, कारण तुम्ही मुक्तपणे जगता. कावळ्याला आश्चर्य वाटले, कारण दुसऱ्याने त्याला त्याच्या जीवनाचे महत्त्व सांगितले होते. मित्रांनो, आपणही असेच करतो. आपण आपल्या आनंदाची आणि गुणांची तुलना इतरांशी करतो, ज्याचे राहणीमान आपल्यापेक्षा पूर्णपणे वेगळे असते. आपल्या जीवनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या फक्त आपल्या जवळ असतात, पण त्याचे महत्त्व समजून आपल्याला आनंद होत नाही. पण इतरांचा छोटासा आनंदही आपल्याला मोठा वाटत असतो, तर आपल्याच मोठ्या आनंदाकडे आपण दुर्लक्ष करत असतो आणि जीवनात दुःखी असतो. त्यामुळे जे आपल्याकडे आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि तुमचा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करा. ही कथा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.